एम पी एलचा तिसरा हंगाम सुरू होत आहे आणि अ, उत्साहाचं वातावरण सर्वत्र आहे.
त्याच्यावर मध्ये सुद्धा आपण जर व्ह्युअरशिप बघितली तर या देशामध्ये सगळ्यात जास्त बघितली जाणारी रिजनल लीगमध्ये आपलं पहिलं नाव तिथे येतं. पाच मॅचेस दिल्या मुंबईला पाच, म्हणजे महाराष्ट्र एक एकुलतं एक राज्य होतं ज्याला दहा मॅचेस तिथे मिळाल्या होत्या. म्हणतो ना फेवरेटिझम म्हणतो, पण आपण काय केलं की एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल घेतल्यामुळे तिथं जी मुलं खेळतात, टी व्हीवर खेळतात, तर ती रोहित शर्माची जी स्टाईल आहे ती मला आवडते.
एका व्यक्तीने गेली सहा सात वर्ष सृजन क्रिकेटच्या माध्यमातून ग्रामीण भागातील टेनिस बॉल क्रिकेट खेळणाऱ्या तरुणांना एक हक्काचं आणि मजबूत असं व्यासपीठ दिलं. पुढे हीच व्यक्ती महाराष्ट्रातील अनेक क्रिकेटपटूंची आवडती व्यक्ती ठरली. आज तीच व्यक्ती गेली तीन वर्ष महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची जबाबदारी निभावत आहे. लेदर बॉल क्रिकेटमध्ये सुद्धा अनेक खेळाडूंना दिशा देणारा, मार्गदर्शन करणारा एक दादा म्हणून यांची ओळख निर्माण झालेली आहे. पुण्यासारख्या मोठ्या शहरात world cup trophy rally, world कपचे पाच सामने, दोन आंतरराष्ट्रीय सामने, तसेच महा स्पीड स्टार सारखा भन्नाट उपक्रम, M P L, W M P L सारख्या स्पर्धा ज्यांच्या पुढाकारामुळे शक्य झाले, असे हे आपले रोहित दादा पवार आज आपले पाहुणे आहेत. नमस्कार दादा, मी सुरभी पैठणकर, MahaSportsच्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
एम पी एलचा तिसरा हंगाम सुरू होत आहे आणि अ, उत्साहाचं वातावरण सर्वत्र आहे, तर आज आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत आणि चर्चेला सुरुवात करूया. दादा, तुम्ही तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्र क्रिकेट संघटनेची धुरा हातात घेतली. एक क्रिकेट फॅन म्हणून आम्हाला बरेच बदल दिसत आहे, परंतु ज्या दिवशी तुम्ही पदभार स्वीकारला तो दिवस ते आज तुम्हाला अध्यक्ष म्हणून काय बदल वाटतोय?
एक तर या संघटनेमध्ये मी पहिल्यांदा अडीच तीन वर्षापूर्वी आलो. नवीन लोकं होते, नवीन नवीन ओळखी झाल्या होत्या, असोसिएशनची नवीन ओळख असल्यामुळे बऱ्याच काही गोष्टी समजून घेत होतो. पण जशा जशा अपेक्स बॉडी मेंबर्स, आमचे मेंबर, डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे मेंबर्स, मग त्याच्याचबरोबर आमचे सर्व वोटर्स यांच्याशी जशी चर्चा आमची वाढली तर त्यानंतर एक कॉन्फिडन्स झाला की आपण खूप मोठा बदल करू शकतो आणि तो बदल करत असताना या लोकांचा खूप चांगला सपोर्ट आपल्याला मिळू शकतो आणि करण्यासारखं खूप काय आहे. त्यामुळे एकदा कॉन्फिडन्स आल्यानंतर मग आपण आपली बॅटिंग सुरू केली, आपल्याला सहकार्य सगळ्यांनी तिथं केलं आणि खूप मोठ्या प्रमाणात बदल हे आपल्याला करता आले. त्यामुळे सुरुवातीला एक म्हणतो ना, आपल्याला कॉन्फिडन्स आपल्याला घ्यायचा असतो, तो कॉन्फिडन्स घेतला, पण प्रतिसाद चांगला मिळाल्यानंतर कॉन्फिडन्स जास्त वाढला, लोकांचा सपोर्ट मिळाला आणि खूप चांगलं काम गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपल्याला करता आलं. पण एक सांगतो, कुठलीही संस्था असू द्या, व्यवसाय असू द्या, प्रोफेशन असू द्या, राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, कराल तेवढं कमी असतं. त्यामुळे अजून खूप काही करायचं आहे आणि पुढचे अनेक वर्ष आम्ही सर्वजण मिळून नक्कीच या असोसिएशनसाठी, क्रिकेटसाठी आणि महाराष्ट्रासाठी खूप काय करू पाहत आहोत आणि नक्कीच आम्ही करेल असा विश्वास वाटतो.
एम पी एलचा आता तिसरा हंगाम सुरू होत आहे. देशातील मोजक्याच राज्य क्रिकेट संघटना क्रिकेट लीग घेतात, त्यात देशातील टॉप तीन मध्ये आपल्या लीगचा समावेश होतो. याची कल्पना कशी सुचली व अशी लीग घेण्यामागे नक्की काय उद्देश होता?
तर या भारतामध्ये एक नंबरची लीग असावी असा काय आम्ही विचार केला नव्हता, पण लीग घेत असताना मनापासून आपण ही लीग घ्यावी, जेवढी काही ताकद आपल्याकडे आहे, लोकांचा परिचय आहे, ओळख आहे, लोकांचा जो सपोर्ट आहे, आपले जे खेळाडू आहेत त्यांना तिथं आपल्याला खेळण्याची संधी द्यावी आणि नंतर मग जेवढी ताकद आपण लावू, अपेक्षा एवढीच होती की त्याला सक्सेस पण तेवढं चांगलं मिळेल. त्यामुळे आम्ही जेव्हा पहिल्यांदा ऑप्शन काढलं, घाई गडबड थोडीशी पहिल्या वर्षी आमची झाली, कारण का वेळ कमी होता, मग आपल्याला घ्यायचं होतं, तर आपण तीस दिवसामध्ये फ्रँचायसी ओनर्स घेतले, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांनी चांगला सपोर्ट दिला. त्यानंतर प्लेयर्सचं ऑप्शन झालं, मॅचेस सुरू केल्या, मॅचेस चांगल्या झाला, जबरदस्त रिस्पॉन्स हा आपल्याला खेळाडूंकडनं, त्याच्याच बरोबर खेळाडूंना बघणाऱ्या सगळ्या फॅनकडनं आपल्याला मिळाला. मग दुसऱ्या वर्षी आमचा अजून कॉन्फिडन्स वाढला, मग आपण डी डी स्पोर्ट्सवरनं जिओ हॉटस्टारवर शिफ्ट झालो, स्टार स्पोर्ट्सवर शिफ्ट झालो. त्याच्यावर मध्ये सुद्धा आपण जर व्ह्युअरशिप बघितली तर या देशामध्ये सगळ्यात जास्त बघितली जाणारी रिजनल लीग मध्ये आपलं पहिलं नाव तिथे येतं. अजून कॉन्फिडन्स आता वाढलेला आहे. आता तिसरं सत्र आपलं एम पी एलचं सुरू होतं आहे आणि डब्ल्यू एम पी एलचं पहिलं सत्र सुरू होत आहे.
हो, बरोबर.
त्यामुळे आता अपेक्षा वाढतच चाललेल्या आहेत, पण आम्ही एफर्ट सुद्धा तेवढाच मोठ्या प्रमाणात देत आहोत. त्यामुळे जेवढं जास्त चांगलं मनापासून आपण काम करू तेवढा प्रतिसाद हा लोकांकडनं चांगला मिळेल अशी अपेक्षा आमची आहे. आणि म्हणतात ना, मनापासून आणि स्वच्छ मनाने जर एखादा विषय तुम्ही घेतला हाती आणि त्याला चांगलं एफर्ट जर तुम्ही लावलं तर त्याला सक्सेस आल्याशिवाय राहत.
डब्ल्यू एम पी एल बद्दल जेव्हा आपण बोलायला जातो तेव्हा डब्ल्यू एम पी एल म्हणजेच वुमन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि ही देशातील कोणत्याही राज्य संघटना घेत असलेली पहिली महिला क्रिकेट लीग आहे. तसेच आपल्या संघटनेच्या स्मृती मंधाना व तेजल हसबनीस या टीम इंडिया आहे, जी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. तर अशाच डब्ल्यू एम पी एल बद्दल आणखीन काही वैशिष्ट्य मला जाणून घ्यायला आवडतील.
एक तर आपण महाराष्ट्रातले आहोत आणि तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राने अनेक पॉलिसीमध्ये या देशाला दिशा दिलेली आहे आणि त्यात खास करून आपण जर बोलायला गेलो तर महिला सबलीकरण असेल, महिला आयोग असेल, महिला आरक्षण असेल, या सगळ्या विषयामध्ये महाराष्ट्राने खूप मोठा निर्णय पूर्वीच्या काळामध्ये घेतला होता, या देशाला दिशा दिली होती. आणि मग आपण क्रिकेटमध्ये काम करत असताना आपलं अपब्रिंगिंग जे काही आपलं कल्चर आहे ते त्या पद्धतीचं असल्यामुळे आणि महाराष्ट्र हे नाम आपल्या नाव आपल्या असोसिएशनला असल्यामुळे आपल्याला सुद्धा एक जबाबदारी होती काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे. म्हणून एम पी एल तर आम्ही सुरूच केली मुलांसाठी, मग महिलांसाठी आपल्याला काहीतरी करायचं म्हणून डब्ल्यू पी एल आपण तिथं सुरू केली. त्याला सुद्धा फ्रँचायझीकडनं चांगला सपोर्ट मिळालेला आहे. आणि हे सगळे इंडियन टीम म्हणजे फक्त दोन नाही, असे बरेच आहेत, हे सगळे त्या विविध टीममध्ये खेळणार आहेत. त्यात सुद्धा फ्रँचायझी ओनरने सपोर्ट केला, स्पॉन्सर्सनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बघायला सुद्धा म्हणजे मॅच टीव्हीवर आपल्या स्टेडियमला रिस्पॉन्स जबरदस्त लोक देतील.
ओके.
कारण क्रिकेट हा काही एकट्याचा खेळ नाही, हा टीम टीम चा खेळ आहे आणि टीम बरोबर बघणारे लोक असतात, त्यांच्यामुळे सुद्धा एक एक वेगळा एक आनंद आणि एक रंग या खेळाला तिथं मिळतो. त्यामुळे आमचे हे सगळे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यामुळे सुद्धा खूप एम पी एलला सपोर्ट मिळाला आणि अपेक्षा आहे डब्ल्यू एम पी एलला सुद्धा चांगला सपोर्ट या सर्व लोकांकडनं त्या ठिकाणी मिळेल.
वर्ल्ड कप ट्रॉफी रॅलीचे पुण्यात भव्य असे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा असं करणारी आपण एकमेव संघटना ठरलो होतो. तेव्हाच रोहित दादा एम सी एच्या माध्यमातून नक्कीच काहीतरी मोठं करणार आहे याचा अंदाज असा आला होता आणि तो पुढे आपल्याला प्रत्यक्षात दिसला सुद्धा. परंतु वर्ल्ड कप ट्रॉफी रॅली किंवा वर्ल्ड कपचे पुण्यातील सामने यामागे नक्की तुम्ही काय पवार पॉवर वापरली आणि हे यशस्वी आयोजन होताना तेव्हा तुमच्या भावना काय होत्या?
आणि अध्यक्ष झाल्यानंतर व तसंच आमची सगळी जी अपेक्स बॉडी मेंबर्स आहेत, आम्ही क्रिकेटसाठी, महाराष्ट्रासाठी, आपल्या असोसिएशनसाठी, मुलांसाठी जे काय करता येईल ते करण्याचा विचार तिथे करत होतो. आणि त्याच्यातच वर्ल्ड कपच्या मॅचेस या इंडियामध्ये आल्या होत्या आणि ते इंडिया वर्ल्ड कपला होस्ट करणार होतं. मग आम्ही सर्वजण मिळून बी सी सी आयकडे गेलो, बी सी सी आयला विनंती केली की आम्हाला सुद्धा मॅचेस तुम्ही द्याव्यात आणि त्यांनी ते ऐकलं आणि आपल्याला पाच मॅचेस दिल्या, मुंबईला पाच, म्हणजे महाराष्ट्र एक एकुलतं एक राज्य होतं ज्याला दहा मॅचेस तिथे मिळाल्या होत्या. आणि मग आता मॅचेस तर होणार होत्या, लोक येणारच होते आणि स्टेडियम म्हणजे इंडिया नसलं तरी सर्व ज्या इंटरनॅशनल मॅचेस होत्या त्याला स्पेक्टेटर्स जे काही तिथे येऊन बघणारे लोक आहेत त्यांनी जबरदस्त रिस्पॉन्स आम्हाला दिला. आता वर्ल्ड कप आम्हाला म्हणजे I C सीच्या प्रथेप्रमाणे जे कोणी होस्ट करतं, ज्या ज्या ग्राउंडला ते होस्ट केलं जातं तिथं ट्रॉफी पाठवली जाते. आता ही ट्रॉफी आम्ही घरी म्हणजे हॉटेलमध्ये ठेवली असती, पाच पंचवीस लोक आमच्या परिचयाचे तिथं आले असते, त्या ट्रॉफीबरोबर फोटो काढले असते. पण आपण जेव्हा असोसिएशनसाठी काम करतो, क्रिकेटसाठी काम करतो, तर ती संस्था काय आपली व्यक्तिगत नसते. जो काय अनुभव आहे तो आपला व्यक्तिगत नसतो. तो अनुभव अशा हजारो लाखो लोकांना देता यावा यासाठी मग आम्ही काय केलं तर जे कुणी नाही केलं तर आपण रॅली सुरू केली, रॅली काढायचा विचार केला. World cup actual real trophy एका बसवर ठेवली, काही चांगले खेळाडू आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला त्यांना विनंती करून ते तिथे आले आणि आम्हाला असं वाटलं ठीक आहे पाच सात हजार लोक येतील, ट्रॉफी बघतील आणि घरी जातील. पण त्या दिवशी आपण जर बघितलं तर सतरा अठरा किलोमीटर आपली ही रॅली सुरू झाली राहिली आणि त्याच्यामध्ये लाखो लोकांनी ती ट्रॉफी बघितली. म्हणजे ट्रॉफी आपण टीव्हीवर बघतो आणि खऱ्या अर्थाने ट्रॉफी आपल्याला बघायची असेल तर ती फक्त ओपनिंग मॅचला नाही तर क्लोजिंग मॅचला बघायला मिळते, ते सुद्धा ज्यांना तिकीट मिळतं त्यांना, म्हणजे जास्तीत जास्त चाळीस पन्नास हजार लोकांना, ते सुद्धा अख्ख्या जगातून तिथे येतात. मग आमच्या महाराष्ट्राच्या लोकांनी काय चुकीचं केलंय? आम्हाला जर संधी आणि ताकद असेल तर त्याचा उपयोग त्या लोकांसाठी केला म्हणून अख्खी रिअल ट्रॉफी आम्ही बाहेर आणली, लोकांनी त्याच्यावर फोटो काढले, ॲग्रिकल्चर ग्राउंडवर ती ट्रॉफी ठेवली, मुलं येत होते, मुली येत होत्या, सेल्फी काढत होते. त्यामुळे जो अनुभव आमचा प्रायव्हेट राहू शकला असता, आमच्या अपेक्स बॉडी मेंबर्सनी निर्णय घेतला की तो अनुभव हा आपला न राहता हा अख्ख्या महाराष्ट्राचा व्हावा म्हणून ती रॅली काढली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि बी सी सी आयशी बोलून विनंती करून मॅचेस सुद्धा चांगल्या मिळाल्या.
नक्की. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. एम आर एफ पेस फाउंडेशनच्या माध्यमातून देशाला दिग्गज क्रिकेटर भेटले, त्यातून त्या माध्यमातून वेगवान गोलंदाजाचा शोध घेतला जातो. परंतु आता महाराष्ट्र क्रिकेट संघटना देखील महा स्पीड स्टार शोध महावेगाचा हा उपक्रम घेत आहे. त्यातून अनेक चांगले वेगवान गोलंदाजही भेटले. एक प्रकारे ग्रामीण व शहरी क्रिकेटला तुम्ही एका मंचावर आणले. हा उपक्रम घेण्याचे कसे सुचले व त्या पाठीमागे काय तुमचे उद्देश होता?
क्रिकेट खेळत असताना खास करून लेदर बॉल क्रिकेट त्याला फार मोठी प्रक्रिया असते. त्याच्यामध्ये आपल्याला डिस्ट्रिक्टला मुलं खेळतात, त्यांच्या अंतर्गत सामने होतात, क्लब्सला खेळतात आणि मग हळूहळू सगळे पुढे येऊन मग ते आपल्या एम सी एच्या ज्या मॅचेस असतात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, तिथं ते खेळतात आणि त्यातून मग आपली टीम होते आणि मग ती पुढे जाऊन बी सी सी आयला आपली टीम म्हणून खेळते. आता हळूहळू जसं आपण वर जातो, जशी टीम सिलेक्ट होत जाते, तशी मुलं सुद्धा कमी होत जातात. आता हे करत असताना काही मुलं अशी असतात की त्यांना पार्टिसिपेट करायचं आहे पण कसं करायचं हे माहीत नसतं. मग आपण त्याला टॅलेंट सर्च म्हणून महास्पीडस्टर म्हणून एक कॉन्सेप्ट आणला. त्याच्यामध्ये आपल्याला फास्ट बॉलर्स पाहिजे होते. मग आपण काय केलं, रिजनल लेवलला आपण ती मोहीम सुरू केली. तिथं आपण पेपरमध्ये आणि सोशल मीडिया आणि संपर्काच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो. ज्या मुलांनी कधी लेदर बॉलवर बॉलिंग टाकली नव्हती अशी मुलं मुली तिथे आले. टेनिस बॉलचे बरेच प्लेअर होते आणि त्यांनी लेदरवर बॉलिंग टाकून आम्हाला एकशे बेचाळीस किलोमीटर पर आवरचा एक मुलगा भेटला, एक मुलगी एकशे नऊ, असे नव्वद लोकांना आम्ही आता सिलेक्ट केलेलं आहे. नव्वद लोकांना डिस्ट्रिक्ट क्लब्समध्ये विभागून त्यांचं आता आपण ग्रुमिंग सुरू केलेलं आहे आणि याच्यातून मग त्यांना आता आपण पुढे नेणार आहोत. म्हणजे मला सांगायचं एवढंच असतं की जेव्हा आपल्याला मनापासून काही चांगल्या लोकांना शोधायचं असतं त्याला आपल्याला पण एफर्ट करावे लागतात. महा स्पीडस्टर त्याचा एक तो भाग होता. अनेक सामान्य कुटुंबातली मुलं मुली आम्हाला आता फास्ट बॉलर म्हणून सापडलेले आहेत. आता त्यांचं ग्रुमिंग सुरू आहे. कदाचित त्यातलाच एक उद्या जाऊन इंडियाला सुद्धा खेळू शकतो.
आम्ही कॉर्पोरेट शील्ड स्पर्धेबद्दल प्रचंड ऐकलं आहे आणि सोशल मीडियावर पण त्याचे बरेच कॅम्पेन्स किंवा पोस्ट पाहायला गेलेले आहेत. दादा, नक्की ती स्पर्धा काय आहे हे सांगू शकाल?
आता जसं M P L I P L बद्दल आपण बोललो, ही टी ट्वेंटीचा फॉर्मॅट झाला, व्हाईट बॉलचा फॉर्मॅट झाला. आता बी सी सी आयकडनं वेगळे वेगळे फॉर्मॅट घेतले जातात. त्याच्यामध्ये टी ट्वेंटी आहे, वन डे आहे आणि टेस्ट क्रिकेट आहे. आता याच्यामध्ये आपण एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल म्हणजे आपण समजा आमच्या ज्या मॅचेस होतात राज्य लेवलच्या, ज्याच्यामध्ये सगळी मुलं खेळतात, त्यातून आम्ही काही मुलं सिलेक्ट करतो, मुली सिलेक्ट करतो आणि त्यातून आपण टीम काढतो. आता याच्यामध्ये कधी कधी काय होतं की काही ठराविक संघटनेमध्ये एखाद्या परिचयाचा मुलगा असेल, मुलगी असेल, तर त्याला त्याच्यामध्ये घुसवलं जातं. त्याला आपण म्हणतो ना फेवरेटिझम म्हणतो. पण आपण काय केलं की एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल घेतल्यामुळे तिथं जी मुलं खेळतात, टीव्हीवर खेळतात, ट्रान्सपरन्सी आणली, जो चांगला खेळतो त्यातल्या मुलाला, त्यातल्या मुलीला आम्ही सिलेक्ट करून आमच्या टीममध्ये घेतो. म्हणजे एक सिलेक्टेड मुलांना परत एकदा खेळण्याची संधी देऊन त्यातून आपण चांगली मुलं काढतो, त्यातून आपलं जे सिलेक्शन आहे अजून चांगलं होतं. आता हे जर आपण टी ट्वेंटी क्रिकेटच्या बाबतीत करत असेल तर मग आता वन डे क्रिकेटला काय करायचं? मग आपण कॉर्पोरेट शील्ड नावाचा कॉन्सेप्ट आणला. जे चांगली मुलं आहेत त्यांना परत एकदा टीममध्ये डिवाइड करतो. काही कॉर्पोरेटली स्पॉन्सरशिप दिल्यामुळे त्यांचं नाव त्यांना आम्ही तिथे दिलेलं आहे आणि या मुलांना परत एकदा खेळण्याची संधी देऊन त्यातली चांगली मुलं ही आम्ही वन डे क्रिकेटच्या ज्या आमच्या मॅचेस असतात बी सी सी आयच्या, त्यात आमच्या असोसिएशनकडनं त्यांना परत सिलेक्ट केलं जातं. आता जसं कॉर्पोरेट शील्ड आहे तसंच आता थ्री डे फॉर्मॅट आहे, म्हणजे आपण त्याला टेस्ट क्रिकेट म्हणजे लाल बॉलचं क्रिकेट म्हणतो, ते आपलं आपण त्याच्यामध्ये पण एक नवीन फॉर्मॅट आपण तिथं सुरू करत आहोत आणि त्याच्यातून सुद्धा चांगली मुलं आपल्याला शोधता येतील. आता याच्यामध्ये काय असतं की समजा क्रिकेट खेळा खेळा नाहीतर तुम्ही फुटबॉल खेळा, जेव्हा एखादा खेळ मुलं मुली पॅशनेटली खेळत असतात तेव्हा थोडं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, प्रोफेशनकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे कॉर्पोरेट शील्डमधून आपला एक अजून एक प्रयत्न आहे की हे जे कॉर्पोरेट्स आहेत ते मुलांना ॲज अ क्रिकेटर म्हणून नोकरीवर ठेवावं, त्यांना क्रिकेट खेळून द्यावं, त्यांना पगार मिळावा, त्यांना स्पॉन्सरशिप मिळावी, ज्याच्यात त्यांचं शिक्षण कंप्लीट होईल, त्याच्यात घर चालेल, असे एक थोडासा आमचा आयडिया आहे. आणि तसंच आम्ही देवधर टुर्नामेंट सुद्धा, जे मी तीन दिवसीय टुर्नामेंट म्हणालो, ती सुद्धा आम्ही सुरू केलेली आहे. तर त्यामुळे सिलेक्शन चांगलं होतं, खेळाडूंना अजून एकदा खेळण्याची संधी मिळते. जेवढं जास्त तुम्ही खेळाल तेवढं जास्त पॉलिश तुमची स्किल होईल, तुमचा खेळ होईल आणि त्यातून चांगले खेळाडू तयार होतील. म्हणून आम्ही हे वेगळे वेगळे कॉन्सेप्ट सुद्धा आता सुरू करत आहोत.
गेल्या तीन वर्षांमध्ये वर्ल्ड कपचे पाच सामने, तसेच एक test match India versus New Zealand आणि एक T twenty match India versus England पुण्यात झाली. ही प्रेक्षकांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे. परंतु यासाठी बिहाइंड the curtain तुम्ही नक्कीच अनेक प्रयत्न केले असणार. मुंबई एवढी जवळ असून सुद्धा पुण्यात मॅचेस कशा जुळवून आणल्या?
नाही, आपण बी सी सी आयकडे जायचं, विनंती करायचे, लोकांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोचवायची आणि मग ते विनंतीला मान देऊन ते नक्कीच मॅचेस तिथे देतात. आम्ही खरं तर I P एलच्या मॅचेस पण आणण्याचा प्रयत्न तिथे करत होतो, पण आपल्याला होम टीम नसल्यामुळे बऱ्याच काही अडचणी येतात. पण पुढच्या वर्षी I P एलच्या सुद्धा मॅचेस येतील, कशा येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. भारतातील अनेक मोठ्या स्टेडियमवर वॉल ऑफ फेम आहे, तसेच परदेशातील आयकॉनिक स्टेडियमवरही तशा वॉल आहेत. टी ट्वेंटी सामन्यावेळी टीम इंडियाचा कर्णधार सूर्यकुमार यादव व तुम्ही एम सी ए वरही वॉल ऑफ फेमचे उद्घाटन केले. त्यावेळी नक्की काय भावना होत्या आणि पुढे काय याची आयडिया असेल?
नाही, बऱ्याच ग्राउंडवर हे वॉल ऑफ फेम असते, जिथं आपल्याकडे मॅचेस खेळल्या गेल्या त्याची काही डिटेल्स तिथं असतात. आणि मग सगळ्याच मोठ्या स्टेडियमला आणि खास करून जे जुने स्टेडियम आहेत तिथं या वॉल ऑफ फेम असतील तर मग आपल्याकडे का नको, म्हणून आपण काही चांगल्या गोष्टी, आता काही गोष्टी आपल्याला निर्माण कराव्या लागतात आणि काही गोष्टी ज्या चांगल्या असतात त्या अडॉप्ट कराव्या लागतात.
हम्म.
तर वॉल ऑफ फेम अडॉप्ट केलेली गोष्ट आहे आणि लोकांनी अप्रिशिएट सुद्धा ते चांगलं केलेलं आहे. आणि नक्कीच जो राहिलेला भाग आहे, जो फिल करायचा आहे, तो लवकरात लवकर फिल होईल, म्हणजे जास्तीत जास्त इंटरनॅशनल मॅचेस इथं खेळल्या जातील असा विश्वास सुद्धा वाटतो.
नक्की. नॅशनल क्रिकेट अकॅडमीच्या धर्तीवर पुण्याची अजय शिर्के क्रिकेट अकॅडमी आपण सुरू करतोय. त्याचप्रमाणे आणखी चार ठिकाणी देखील अकॅडमी सुरू होत आहे. या माध्यमातून नक्की काय हाती लागणार आहे?
नाही, आता आपण जेव्हा टीम काढतो ती पंधरा ते सोळा मुलांची मुलींची टीम असते, वेगळ्या फॉर्मॅटची असते, चौदा, सोळा, एकोणीस, तेवीस आणि ओपन एज कॅटेगरी. आता मग हे पंधरा सोळा मुलं जे सिलेक्ट होतात, मुली सिलेक्ट होतात, त्यांच्यावर आम्ही काम करतो, त्यांना आम्ही खेळायची संधी देत असतो. पण थोडक्यात जे राहून जातात, कारण का शेवटी सिलेक्शन प्रोसेस काही प्रमाणात ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह सुद्धा आहे आणि मग या मुलांवर सुद्धा फोकस दिला गेलं पाहिजे. म्हणून मग स्टेट लेवलला जे आपण अजय शिर्के साहेबांच्या नावाली अकॅडमी सुरू केलेली आहे, जे अख्ख्या सर्व डिस्ट्रिक्ट आणि क्लब्समधून आलेली मुलं आणि मुली जे चांगले आहेत पण टीममध्ये येऊ शकले नाहीत, अशा पंधरा वीस मुलांना वेगवेगळ्या फॉर्मॅटला आपण तिथं त्यांचं ट्रेनिंग करणार आहोत. जर शॉट खेळताना काही चुकत असेल, काही स्किल कमी पडत असेल, त्याच्यावर आम्ही चांगले इंटरनॅशनल लेवलच्या कोचेसच्या मदतीने त्याच्यावर काम करणार आहोत. फिजिकली कुठं वीक असेल तर त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत. बॉलिंग, फिल्डिंग या सगळ्या विषयांवर म्हणजे मुलांना आम्ही एंगेज ठेवणार आहोत. एक टीम सिलेक्ट झाली, जे सिलेक्ट होऊ शकले नाहीत पण ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहेत याच्यावर आम्ही वर्षभर काम करणार आहोत. हे झालं स्टेट लेवलला. रिजनल लेवलला सुद्धा म्हणजे जे स्टेट लेवलला तीस लोक येतात त्यातून आम्ही पंधरा काढतो, जे राहिलेले पंधरा असतात याच्यावर आम्ही स्टेट लेवलला काम करणार. पण रिजनल लेवलला सुद्धा जसं कोकण भाग आहे, जसं रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग हे तीन जिल्हे येतात, मग पश्चिम महाराष्ट्र येतो, विदर्भ येतो, विदर्भ आमच्यात येत नाही पण मराठवाडा येतो आणि खानदेश येतो. या प्रत्येक एरियाला आपण एक अकॅडमी सुरू करत आहोत आणि त्या चार पाच डिस्ट्रिक्टपैकी जे चांगली मुलं आहेत, मुली आहेत त्यांना सिलेक्ट करू, तिथं त्यांचं आम्ही ग्रुमिंग करणार आहोत.
हम्म. हम्म.
म्हणतात ना, एखादा हिरा असेल तर तो अनकट ठेवून चालत नाही, त्याला पैलू पाडावेच लागतात.
हम्म.
जेवढे जास्त पाडाल तेवढी जास्त किंमत वाढेल आणि तेवढा जास्त तो चकाकतो.
हम्म.
तसंच खेळामध्ये आहे. त्यामुळे या रिजनल अकॅडमी या डिस्ट्रिक्ट लेवलचे जे सर्व खेळाडू आहेत त्यांना काही प्रमाणात चककण्याचं काम करणार आणि जे आमची स्टेट लेवलची आहे ते शेवटचे जे पैलू पाडावे लागतात ते तिथं पाडले जातील आणि मग हे हिरे हे आपल्या असोसिएशनकडनं बी सी सी आयच्या मॅचेस खेळतील आणि मग उद्या जाऊन ते इंडिया आणि I P एलमध्ये सुद्धा खेळतील अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. खेळाडूंचं नक्कीच खूप चांगलं भवितव्याचा आपण विचार करत आहात. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. महावंदन अवॉर्ड सोहळ्याची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली. पहिल्यांदाच बीसीसीआयच्या नमन पुरस्कारांच्या धर्तीवर हा सोहळा झाला. यामुळे खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण आहे का?
शंभर टक्के. आता तुम्हा तुम्हाला सुद्धा उद्या अवॉर्ड दिलं जात असेल तर तुम्ही काय सांगणार? तुमच्या आई वडिलांना सांगणार, तुमच्या नातेवाईकांना सांगणार, मित्रपरिवाराला सांगणार, अरे टी व्हीवर जावा, नाहीतर सोशल मीडियावर असेल, नाहीतर यूट्यूब चॅनलवर असेल जिथे तो दाखवलं जाणार आहे, प्लीज ते तुम्ही बघा, मला अवॉर्ड दिलं जाणार आहे. हे एक प्राईड असते.
हम्म.
आपण एखादं चांगलं काम केलं असेल तर ते जगाला बघावं, आम्हाला व्यासपीठवर बोलावं, आम्हाला अवॉर्ड मिळावं, आमच्या आई वडिलांना तिथं बोलावं, आमच्या कोचेसला तिथं बोलवावं, ही सगळ्यांची इच्छा तिथं असते. आणि मग याच इच्छेला एक भव्य इव्हेंटला इव्हेंटचं स्वरूप देत आपण वंदन नावाचा एक इव्हेंट आणि अवॉर्ड शो, नाहीतर रेकग्निशन शो आपण तिथं, शो नाही पण एक इव्हेंट तिथं सुरू केलेला आहे. अपेक्स बॉडीने त्याला सपोर्ट केलं आणि तुम्ही जर बघितलं तर जसं बी सी सी I घेतं त्या लेवलला आपण ते अवॉर्ड्स घेत असतो. सर्व फॉर्मॅटच्या मुला मुलींना तिथं अवॉर्ड दिलं जातं, कोचेसला दिलं जातं, आई वडिलांना तिथं बोलावलं जातं. एक चांगला कार्यक्रम, मोठा कार्यक्रम आपण घेतो. एक थोडासा म्हणतो ना तामझाम सुद्धा तिथं केला जातो.
हम्म.
आणि हा तामझाम काय आम्हाला बरं वाटावं म्हणून नाहीये, पण ती मुलं, पालक, कोचेस, प्लेयर्स जे सगळे कोणी तिथे येतात त्या तामझाममध्ये त्यांना जे अवॉर्ड दिलं जातं त्याच्यातून एक फील असं येतं की आमच्यासाठी हे केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ते त्यांच्यासाठी केलेलं आहे आणि तो कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये वाढावा आणि आज नाही तर उद्या मला तिथं मिळावं, नाही तर आज नाही जमलं तर ठीक आहे, उद्या मी काहीतरी चांगलं खेळेल चांगलं खेळेल आणि मग मला उद्या तिथं बोलावलं जाईल.
हम्म.
हे एक सकारात्मक दृष्टिकोन असतो, तो मुला मुलींमध्ये यावा आणि त्यामुळे आणि त्यातल्याच त्यात काही आमचे जे अचीवर अवॉर्ड्स असतात, जे आपण लाईफ टाईम अचीवर अवॉर्ड्स, ते सुद्धा तिथं देत असतो. पहिलं अवॉर्ड आपण यांना तिथे दिलं आणि नंतर दरवर्षी आपण एक देणार आहोत आणि नवीन काही ऑल्टरेशन सुद्धा त्याच्यामध्ये होतील. त्यामुळे शेवटी रेकग्नाइज करणं की नाही तुम्ही व्हॅल्युएबल आहात जे आहेत, पण शेवटी स्टेजवर बोलून सत्कार करून नाही तुम्ही महत्वाचे आहात हे सांगणं पण तितकंच महत्वाचं आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स असोसिएशनचा वाढतोच आणि खेळाडूंचा सुद्धा वाढतो.
नक्की. अ, प्रश्न नाही पण आता रॅपिड फायर राऊंड आपण घेणार आहोत आणि अ, पहिला प्रश्न आहे त्यामधला M C A wall of fame वर कोणत्या क्रिकेटपटूचे नाव पाहायला आवडेल?
मला रोहित शर्मा आवडतो, त्यामुळे रोहित शर्माचं नाव तिथं आलं आणि लवकर आलं तर बरं राहील असं वाटतं.
रोहित रोहितमुळे रोहित शर्मा.
कदाचित रोहित नाव एक पॉवरफुल नाव आहे, म्हणजे मी माझ्यामुळे म्हणत नाही, पण हे जे सगळे रोहित शर्मा सारखे खेळाडू आहेत त्यांच्यामुळे मी म्हणतोय त्यांचं नाव तिथं असावं.
ओके.
योगायोग आहे, पण त्यांची जी खेळायची स्टाईल आहे बेधडक, जास्त विचार करायचा नाही, जायचं आणि मस्त खेळायचं आणि परफॉर्म करायचं, असं ती रोहित शर्माची जी स्टाईल आहे ती मला आवडते.
हम्म.
आणि काही प्रमाणात मी सुद्धा पूर्वीपासून राजकारणात, समाजकारणात आणि व्यवसायामध्ये ती स्टाईल ठेवल्यामुळे कदाचित स्टाईल मॅच झाल्यामुळे तो मला जास्त आवडतो.
ओके. परदेशातील तुमचा एक ऑल टाइम फेवरेट क्रिकेटर कोणता?
Ricky Ponting.
Okay. Rohit पवारांचा आवडता क्षण कोणता? पर्याय काही असे आहेत: world cup trophy rally, world cup सामने, कॉर्पोरेट शील्ड स्पर्धा, M P L, W M P L आणि सहावा ऑप्शन आहे महावंदन अवॉर्ड सोहळा.
महावंदन अवॉर्ड सोहळा हे ठीक आहे, इंटरनॅशनल क्रिकेट वगैरे खाली बसून मुलांना अवॉर्ड देत असताना तो एक अभिमान जो आई वडिलांच्या मनामध्ये येतो, पालकांच्या मनामध्ये येतो, कोचच्या मनामध्ये येतो, अध्यक्ष म्हणून, अपेक्स बॉडी मेंबर म्हणून आपल्या मनामध्ये सुद्धा कॉन्फिडन्स, अरे आपला मुलगा, आपली मुलगी, आपल्या असोसिएशन तिला अवॉर्ड दिलं जातंय, हे जे फील आहे ते नक्कीच एक वेगळं वाटतं. आणि खेळल्याशिवाय तिथं जाऊ शकत नाही, त्यामुळे बाकी ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये ते येतं.
एम सी स्टेडियममध्ये तुम्हाला कोणत्या जागी बसून सामना पाहायला आवडतो?
स्टँडमध्ये व्हायब्रंट असतं, एनर्जी असते. एसीमध्ये बसून बघितलं की थोडं हे होतं, त्यामुळे तुम्ही जर मला बघितलं जेव्हा केव्हा मॅचेस असतात मी लोकात फिरत असतो, एक वेगळी ऊर्जा त्या सर्व लोकांकडनं जे स्टँडमध्ये असतात त्यांच्याकडनं ती मिळत असते आणि ते वातावरणच वेगळं असतं.
तुमचं क्रिकेटबद्दलचं प्रेम सर्वांना माहितीच आहे, पण क्रिकेट खेळाव्यतिरिक्त तुमचा दुसरा आवडता खेळ कोणता?
फुटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, बॅडमिंटन आहे, हे तीन आणि हे तीन मेजर गेम मला आवडतात. बाकी गेम मी प्रयत्न केलेले आहेत, त्याला काही खूप जास्त यश आलेलं काही दिसत नाही, त्यामुळे ते खूप मी बोलत नाही, पण हे तीन मेन आहेत. आणि कॉलेजमध्ये फुटबॉल खेळायचो, बॅडमिंटन खेळायचो, व्हॉलीबॉल तर माझा ऑल टाइम फेवरेट आहे.
महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या माध्यमातून आपण खूप चांगली सेवा करत आहात, खूप चांगले उपक्रम राबवत आहात. हीच सेवा पुढे देशासाठी आणि जागतिक पातळीवर कधीतरी कराल आणि आम्हाला हे नक्कीच पाहायला आवडेल. आपण आपला बहुमूल्य वेळ MahaSportsसाठी दिलात याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
Thank you,
खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
thank you.
धन्यवाद.